नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत 31 ऑगस्टला ज्या महिलांच्या खात्यावर पैसे जमा झाले नाही तर त्यांनी काय करावे याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, तो पूर्ण बघा तरच आपल्याला नेमकं काय करायचं आहे तर ते कळणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर जे बेल आयकॉन आहे त्याला सुद्धा क्लिक करा, म्हणजे आपल्या चॅनलवर येणारे जे काही नवीन व्हिडिओज आहे तर त्याची माहिती आपल्याला तात्काळ मिळून जाईल. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर मित्रांनो, या योजनेसाठीचा पहिला टप्पा महाराष्ट्र गव्हर्नमेंटकडून 17 ऑगस्टला रिलीज करण्यात आलेला आहे किंवा 17 ऑगस्टला वितरित करण्यात आलेला आहे आणि त्याचा जो लाभ आहे 1 कोटी 7 लाख भगिनींच्या खात्यात लाभाची 3225 कोटी इतकी रक्कम जमा करण्यात आलेली आहे. म्हणजे पहिल्या टप्प्यामध्ये 1 कोटी 7 लाख भगिनींच्या खात्यावर हे पैसे जमा झालेले आहे आणि यासाठी पात्र ठरलेल्या ज्या काही महिला होत्या की 31 जुलैपर्यंत ज्या महिलांचे फॉर्म मंजूर झालेले होते आणि त्यांचं बँक अकाउंट आधार नंबर सोबत लिंक होतं, अशा महिला भगिनींच्या खात्यावर पैसे जमा झालेले आहे. त्याचबरोबर 31 जुलैमध्ये फॉर्म भरलेला आहे परंतु तो उशिरा मंजूर झाला तर त्यांच्या खात्यावर हे पैसे आलेले नाही. तर मग त्यांच्या खात्यावर पैसे कधी येणार होते, तर त्यांच्या खात्यावर या दुसऱ्या हप्त्यामध्ये किंवा दुसऱ्या टप्प्यामध्ये जो कालच नागपूर येथे कार्यक्रम झालेला आहे तर त्या कार्यक्रमामध्ये जवळपास 52 लाख भगिनींच्या खात्यात 1562 कोटी रुपये जमा करण्यात आलेले आहे. म्हणजे या दुसऱ्या टप्प्यामध्ये 31 जुलै नंतर जे काही फॉर्म मंजूर झालेले आहे तर त्या महिला भगिनींच्या खात्यावर दुसरा टप्पा काल नागपूर येथील कार्यक्रमामध्ये वितरित करण्यात आलेला आहे. तरी पण अनेक महिला भगिनींच्या खात्यावर अजूनपर्यंत पैसे जमा झालेले नाही. ज्यांचा फॉर्म मंजूर झालेला आहे त्यांचं आधार नंबर बँक अकाउंट सोबत लिंक झालेला आहे. तर या संदर्भात जरी त्यांना दुसरा हप्ता मिळालेला नसेल किंवा दुसऱ्या हप्त्यामध्ये म्हणजे 31 ऑगस्टला त्या महिला भगिनींच्या खात्यावर पैसे जमा झालेले नसतील तर त्यांचे पैसे आता तिसऱ्या टप्प्यामध्ये जमा होणार आहे. म्हणजे जो तिसरा हप्ता मिळणार आहे या योजनेचा तो सप्टेंबरमध्ये मिळणार आहे आणि त्या सप्टेंबरमध्ये म्हणजे पहिला आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये ज्या महिला भगिनींच्या खात्यावर पैसे जमा झालेले नाही तर त्यांच्या खात्यावर तिसऱ्या टप्प्यामध्ये पैसे जमा होणार आहे आणि त्या पैशाची रक्कम असणार आहे 4500 रुपये, असं महिला व बाल विकास मंत्री माननीय आदिती ताई तटकरे यांनी स्पष्ट केलेलं आहे. त्यामुळे घाबरून जाण्याचं कारण नाही आणि आपला पहिला टप्पा हुकलेला आहे, दुसरा टप्पा हुकलेला आहे, अजूनपर्यंत पैसे जमा झालेले नाही, तरी पण आपले जे काही पैसे जमा होणार आहे तर ते तिसऱ्या टप्प्यामध्ये जमा होणार आहे. त्याचबरोबर दुसऱ्या टप्प्यामध्ये पैसे काही महिला भगिनींच्या खात्यात जमा झालेले आहे, तरी पण त्यांना मेसेज आलेला नाही, त्यामुळे त्यांना कळायला मार्ग नाही. परंतु त्यांनी लवकरात लवकर आपलं बँक अकाउंट चेक करावं, ATM check करा, त्याचबरोबर बँकमध्ये जाऊन चेक करा. म्हणजे त्या बऱ्याच महिला भगिनींच्या खात्यावर पैसे जमा झालेले आहेत, परंतु त्यांना मेसेज आलेला नाही. जर हा मेसेज आलेला नसेल दुसऱ्या टप्प्याचा, तर तिसऱ्या टप्प्यामध्ये मात्र ज्या भगिनी पहिल्या टप्पा दुसऱ्या टप्प्यापासून वंचित राहिलेल्या आहेत तर त्यांना तिसऱ्या टप्प्यामध्ये पैसे मिळणार आहे. तर त्यासाठी आता तिसरा टप्पा मिळणार आहे, तर त्यासाठी आपल्याला नेमकं काय करायचं आहे, तर त्याच्या अगोदर आपल्याला काही महत्त्वाच्या गोष्टी करणं गरजेचे आहे. जर आपला आधार नंबर आपल्या अकाउंटला लिंक नसेल तर तो आपल्या अकाउंटला लिंक करून घ्या. त्यानंतर आपले बँक खाते जर ॲक्टिव्ह नसेल तर त्याला ॲक्टिव्ह करून घ्या. जर ॲक्टिव्ह नसेल किंवा त्याच्यामध्ये कोणतेही व्यवहार झालेले नसेल तर ते डिॲक्टिव्हेट होते, म्हणून त्याला ॲक्टिव्हेट करून घ्या. ते ॲक्टिव्हेट केल्यानंतर आणि आधार अकाउंटला लिंक आहे किंवा नाही हे चेक करून घेणं अतिशय गरजेचं आहे, तरच तिसरा टप्पा आपल्या खात्यामध्ये जमा होणार आहे. होऊ शकते काही महिला भगिनींच्या या थोड्या थोड्या कारणामुळे पैसे अडकून पडलेले आहे, परंतु चिंता करण्याची काही गरज नाही. त्यांच्या खात्यावर सुद्धा या सप्टेंबरमध्ये तिसऱ्या टप्प्यामध्ये 4,500 रुपये जमा होणार आहे. आणि शेवटची गोष्ट की आपल्याकडे दुसरा मार्ग नाही आणि गव्हर्नमेंटने ही जी हेल्पलाईन नंबर या ठिकाणी जो नंबर आपल्याला दिसत आहे स्क्रीनवर, तर ती गव्हर्नमेंटने पब्लिश केलेली हेल्पलाईन आहे. माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी ही हेल्पलाईन डिक्लेअर केलेली आहे, त्यामुळे त्या हेल्पलाईनला कॉन्टॅक्ट करणे गरजेचं आहे. त्याशिवाय आपल्याकडे दुसरा पर्याय नाही, म्हणून त्या हेल्पलाईनला कॉन्टॅक्ट करा आणि त्यांना सांगा की माझा फॉर्म मंजूर झालेला आहे आणि माझा आधार नंबर अकाउंटला लिंक आहे, तरी पण अजूनपर्यंत खात्यात पैसे जमा झालेले नाही. म्हणजे या हेल्पलाईनद्वारे सुद्धा आपल्याला एक मदत मिळू शकते आणि आपले पैसे, या योजनेचे पैसे आपल्या अकाउंटला जमा होऊ शकतात, कारण अनेक महिला भगिनींचे पैसे अकाउंटला जमा झालेले आहेत. त्यामुळे वरील प्रमाणे सगळे कामं करायचे आहे. ही केल्यानंतर निश्चितच तिसऱ्या टप्प्यामध्ये आता आपल्या खात्यामध्ये 4,500 रुपये जमा होतील. आणि ज्या महिला भगिनींचे ऑलरेडी हे दोन्ही टप्पे आलेले आहेत, तर सप्टेंबरमध्ये त्यांच्या खात्यावर फक्त 1,500 रुपये जमा होणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारचं महत्त्वाचं अपडेट या योजनेसंदर्भातलं होतं आणि हे असेच अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.